नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani ही या मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक ड्रामाने भरलेला होता. कामगार महाडिकांच्या घरी गोंधळ घालत असतात. उर्मिला म्हणते, फॅक्टरीत एवढा मोठा गोंधळ झालाय आणि भाऊजी तिथे नाहीच आहेत काय? आबा पुन्हा केटीला इंद्राला कॉल करण्यासाठी सांगतात. शेवटी उर्मिला म्हणते, मीच राणीला कॉल करते, कारण भाऊजी तर राणीसोबतच असणार आहेत. तिकडे इंद्रा सासरकडच्यांचा निरोप घेऊन निघालेलाच असतो. तेवढ्यात राणीला उर्मिलाचा कॉल येतो. राणी कॉल उचलते, पण तिकडून मालती खूप रागाने विचारते की इंद्रा तिथे तुझ्यासोबत आहे का? मालती इंद्राला ताबडतोब घरी निघून यायला सांगते आणि आबांना म्हणते, बघा तुमच्या लाडक्या गुणी सुनेने काय करून ठेवलंय, आता बोला ना काहीतरी, गप्प का बसलात? इंद्रा राणीच्या घरी गेल्यामुळे हे सगळं झालंय. उर्मिलासुद्धा मालतीच्या म्हणण्याला दुजोरा देते. इंद्रा गडबडीने घरी पोहोचतो. कामगार इथे काय करत आहेत असं विचारतो. तेव्हा पुन्हा कामगार एकमेकांना दोष देत गोंधळ घालत असतात. त्यावर इंद्रा केटीला पुन्हा झालेला प्रकार काय आहे हे विचारत असतो. त्यावर केटी सर्व नीट समजावून सांगतो. तेवढ्यात गजाभाऊ येऊन उगी असं म्हणत असतो की माझं युनियन लीडर म्हणून चुकलंय, आबा असताना हे असं कधीच घडलं नव्हतं, पण यावेळेस माझंच चुकलंय म्हणून हे सगळं घडलं असं म्हणत असतो. आबा इंद्राला फॅक्टरीत वेळेवर हजर नसण्यासाठी रागवतात. कुठे होतास असं विचारतात. त्यावर राणी म्हणते, आम्ही वस्तीतच होतो. पण पुढचं ती सांगणार असते, पण तेवढ्यात मालती म्हणते, बघितलं, या राणीमुळे, तिच्या चुकीमुळे हे सगळं झालंय. मालती सगळा दोष राणीलाच देत असते. त्यावर इंद्रा राणीची बाजू घेत म्हणतो की तिची चूक नाही आहे, माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला होता म्हणून मी फॅक्टरीमध्ये वेळेवर पोहोचू शकलो नाही. मालती तरीही राणीलाच दोष देत असते. तिला आपल्याला रस्त्यावर आणायचं आहे असं म्हणते आणि आबांनासुद्धा राणीला रागवा असं म्हणत असते. उर्मिला आणि विक्रांत उगीच सावसूदपणाचा आव आणत काळजी दाखवत असतात. इंद्रा कामगारांना फॅक्टरीत नेमकं काय झालंय असं विचारतो. राणी म्हणते, सर मी विचारू का? इंद्रा म्हणतो, हो बोल ना. राणी कामगारांना नीट समजावून सांगते की आपण नेहमी मिळून काम करत आलोय आणि आज असं काय झालंय की तुम्ही एकमेकांशी इतकं भांडत आहात. आणि गजूभाऊला विचारते की तुम्हाला कसं कळलं की काहीतरी चुकीचं झालंय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. त्यावर विक्रांत घाबरतो आणि राणीच्या आणि गजाभाऊच्या मध्ये पडतो आणि गजाभाऊला तिथून घालवून देतो. कामगार आणि गजाभाऊ तिथून निघून जातात. त्यानंतर आबा इंद्राला त्याच्या निष्काळजीपणासाठी जाब विचारत असतात. तेव्हा मालती इंद्राची बाजू घेऊन हे सगळं राणीमुळं झालंय असं म्हणते. आबा म्हणतात चूक इंद्राची आहे, तर मालती म्हणते की चूक राणीची आहे. दोघंही पुन्हा एकमेकांशी वाद घालायला लागतात. राणी म्हणते, आबा तुम्ही तरी शांत व्हा. मालती म्हणते, ए तू मध्ये बोलू नकोस. आता आबा आणि मालती पुन्हा राणीसाठी एकमेकांशी भांडत असतात. ते सगळं पाहून विक्रांत खूप खुश होतो. आबा रागात तिथून निघून जातात.
रात्री उर्मिला आणि विक्रांत ड्रिंक करत त्यांचा प्लॅन यशस्वी झाला म्हणून एन्जॉय करत असतात आणि विक्रांतचा फॅक्टरीत MD होण्याची आणि घरावर राज्य गाजवण्याची स्वप्न पाहत असतात. पण तिकडे इंद्रा मालतीने बोललेल्या गोष्टींचा विचार करत असतो. याचसाठी विदेशात शिकायला पाठवलं होतं का तुला? यासाठीच फॅक्टरीचा MD बनवलं होतं का? तू असा नव्हतास इंद्रा, तू राणीमुळे खूप बदललास. असं सगळं त्याच्या डोक्यात तेच विचार येत असतात. ते पाहून राणी इंद्राला म्हणते, पण सर यात तुमची काहीच चूक नाही आहे, सगळी चूक माझीच आहे. बोलता बोलता इंद्रा म्हणतो की असं टेन्शन असलं की मी आधी आईकडे जायचो, ती छान तेल मालिश करून द्यायची, मग मला खूप रिलॅक्स वाटायचं, पण आता कोणत्या तोंडाने तिच्यासमोर जाऊ? मग राणी म्हणते, मी करू का तेल मालिश, बरं वाटेल तुम्हाला. आणि ती तेल आणायला जाते. तिकडे मालतीही याचाच विचार करत असते, इंद्रा आधीसारखा आता राहिला नाही, खूप बदलला आहे आणि हे सगळं या राणीमुळे झालं आहे, काहीतरी तर आता केलंच पाहिजे. आणि मालतीला काहीतरी छानच प्लॅन सुचतो. ती स्वतःशीच म्हणते, मालती हे तुला आधी का नाही सुचलं? दुसऱ्या दिवशी सकाळी इंद्रा आणि राणी मिळून छानपैकी जॉगिंगसाठी जातात. इंद्रा राणीचे आभार मानतो की तू काल डोक्याची खूप छान मालिश केली, त्यामुळे मला शांत झोप लागली आणि आता सकाळी खूप फ्रेश वाटत आहे. दोघंही आनंदाने एकमेकांसोबत वेळ घालवत असतात. पण घरी मालती त्यांची वाट पाहत आहे याचा त्यांना आभासही नसतो. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की मालती विक्रांतला बोलवून म्हणते की मला वाटतं की आता तू कंपनी फॅक्टरीचा MD व्हायला हवं. आणि तिकडे इंद्राला मालतीने सांगितलेलं असतं की तुला राणी किंवा फॅक्टरी या दोघांपैकी एकच काहीतरी आता निवडावं लागेल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, इंद्रा राणीला निवडेल की फॅक्टरीला? तुम्हाला याबद्दल जे वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या भागासोबत, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा.